नमस्कार. बारा जून अत्यंत महत्त्वाची माहिती. अखेर सरकारने बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाची दखल घेतली. होय, आता सरकारकडून काय पाऊले उचलली गेली आहेत, तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काय सांगितलेले आहे, तसेच कोणकोणत्या मोठ्या व्यक्तींनी आता बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच कारणामुळे आता हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर पेटून उठलेले आहे. काय आहे सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आज पाचवा दिवस आहे आणि आपण वारंवार तुम्हाला या आंदोलनाविषयी माहिती प्रोव्हाइड करत असतो. तर बघा, आजच मनोज जरांगे पाटील यांचा देखील पाठिंबा आता बच्चूभाऊ कडू यांना मिळालेला आहे. काय म्हणत आहेत मनोज जरांगे पाटील, आपण बघूया.
बच्चू भाऊच्या जीवाला धोका होता कामा नये. देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा आणि शिंदे साहेब लक्षात ठेवा, जर का त्यांच्या जीविताला काय धोका झाला रे बाबा, मनोज जरांगे तर रस्त्यावर आहेच, मग मी मग गोटेच घेऊन असतो, पुन्हा सुट्टी नाही.
बघू शकता, मनोज जरांगे पाटील यांनी थेट सरकारला इशारा दिलेला आहे. जर बच्चूभाऊ कडू यांच्या जीवाला काही झालं तर आपण शांत बसणार नाही, असा इशारा जो आहे तर तो जरांगे पाटील यांनी जो आहे तर तो सरकारला दिलेला आहे. आपल्याला माहीतच असेल, नुकतंच काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी खूप मोठमोठे आंदोलनं केलेली आहेत. गेल्या दोन वर्षांपासून ते आंदोलने सतत करत आलेली आहेत. तसेच सर्वाधिक उपोषण म्हणजे सर्वात जास्त उपोषण करण्याचं रेकॉर्ड देखील त्यांच्या नावावर आहे. तसेच मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या उपोषणाची दखल संपूर्ण जगामध्ये घेतल्या गेलेली आहे. तर अशा मोठ्या नेत्यांनी जो आहे तर तो बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा दिलेला आहे. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांचा देखील पाठिंबा आता बच्चूभाऊ कडू यांना मिळालेला आहे. एवढंच नव्हे तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून हजारो लोकांनी बच्चूभाऊ कडू यांना कमेंटच्या माध्यमातून आपल्या व्हॉट्सॲप चॅनल, टेलिग्राम ग्रुप तसेच इतर आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील हजारो लोकांनी आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. तर बघा, मनोज जरांगे पाटील तसेच निलेशजी लंके असतील, तसेच नितेश कराळे असतील, त्याचबरोबर विशाल कंगाने सर असतील, अशा अनेक म्हणजे फक्त नेत्यांनीच नाही तर महाराष्ट्रातील तळागाळातील लोकांनी म बच्चूभाऊ कडू यांना आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. तर अत्यंत ही महत्त्वाची माहिती आहे आणि आपल्यासाठी देखील अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण जवळजवळ आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन जे आहे तर ते मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळत आहे. आज एका ठिकाणी जे आहे तर ते लाईनच्या टॉवरवरती चढून काही प्रहारच्या आंदोलकांनी आंदोलन केलेलं आहे. त्याचे व्हिडिओ देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. एवढेच नव्हे तर मंत्रालयामध्ये आपण बघू शकता, मंत्रालयामध्ये देखील मंत्रालयाच्या गार्डन गेटवर आज आंदोलन जे आहे तर ते करण्यात आलेलं आहे. काही वेळेनंतर या लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, परंतु मंत्रालयाच्या समोर जिथे एवढा पोलीस बंदोबस्त असताना देखील आपल्या प्रहारच्या संघटनेने अखेर तिथे जाऊन आंदोलन केलेलं आहे. तर ही देखील अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपल्याला म्हणता येईल, कारण प्रहार संघटना ही एक वेगळं आंदोलन करण्यासाठी नेहमीच ओळखली जाते आणि त्याच प्रहार संघटनेच्या वेगळ्या पद्धतीने जे आहे तर ते मंत्रालयासमोर गार्डन गेटमध्ये गार्डन गेटच्या समोर आंदोलन जे आहे तर ते करण्यात आलेलं आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आता प्रहार संघटना ही शांत बसणार नाही, त्यामुळे आपल्याला देखील आता पगारवाढ होण्याची शक्यता जवळजवळ निश्चित होत आलेली आहे, कारण या आंदोलनाचे पडसाद संपूर्ण राज्यामध्ये आता उमटताना आपण पाहत आहोत. तसेच देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील या आंदोलनाविषयी प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून काही महत्त्वाची माहिती दिली आहे. तसेच आपले पालकमंत्री जे आहेत तर त्यांनी देखील या आंदोलनाला जे आहेत तर ते कलेक्टर असेल तसेच एस पी असेल या मोठ्या अधिकाऱ्यांना आंदोलनस्थळी जे आहे तर ते पाठवण्याचं काम जे आहे ते पालकमंत्री यांनी देखील केलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर ही जबाबदारी सरकारने सोपवलेली आहे आणि ती जबाबदारी आता चंद्रशेखरजी बावनकुळे हे पार पाडताना आपल्याला दिसत आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आता आपण बघूया देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या आंदोलनाविषयी काय म्हटले आहे, तसेच सरकार आता या आंदोलनाची दखल जे आहे तर ते कशा पद्धतीने घेणार आहेत हे आता आपण देवेंद्रजी फडणवीस यांच्याच तोंडून ऐकणार आहोत.
राहणार आहे.
सर, बच्चू कडूंचं जे आंदोलन आहे ते म्हणजे स्थगित करण्यासाठी किंवा त्यासाठी काय प्रयत्न चालू आहे?
चार किलो वजन घटलेलं आहे.
पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी हे संपर्कामध्ये आहेत प्रशासनाच्या आणि ते प्रशासनाच्या माध्यमातून त्यांच्याशी जो काही त्यांचा डायलॉग आहे तो चाललेला आहे. त्यामुळे निश्चितपणे त्या संदर्भात पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी लक्ष घालतील.
सर.
सर्वप्रथम छत्रपती शिवराज्याभिषेकाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. तीनशे एकावन्न वर्षापूर्वी या भारतामध्ये पारतंत्र्य झुगारून देव, देश आणि धर्माची लढाई जिंकत पुन्हा एकदा स्वधर्म, स्वराज आणि स्वभाषेचा नारा देत हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवरायांनी केली होती. तोच आजचा दिवस आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं अस्तित्व आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि म्हणूनच आजच्या या अतिशय पवित्र दिनी मला आनंद आहे की भारतीय रेल्वेने भारत गौरव यात्रा रेलच्या अंतर्गत आजपासनं छत्रपती शिवाजी महाराज सर्किट हा सुरू केलेला आहे. आत्ता सुरुवातीला तो पाच दिवसाचा सर्किट आहे. आज रायगडापासनं, स्वराज्याच्या राजधानीपासनं त्याची सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये रायगड असेल, शिवनेरी असेल, प्रतापगड असेल, असे अनेक महत्वाचे किल्ले, लाल महालासारखं एक महत्वाचं स्थान, कसबा गणपतीसारखं महत्वाचं स्थान, भीमाशंकर, कोल्हापूर, ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची पावलं उमटली आहेत अशा अनेक ठिकाणी ही भारत गौरव यात्रा या ठिकाणी जाणार आहे. जवळपास पहिल्याच ट्रेनला शंभर टक्के बुकिंग मिळालेलं आहे. सातशे दहा प्रवासी त्याच्यामध्ये चाललेले आहेत, याच्यामध्ये दीडशेच्या वर महिला आहेत, ऐंशी टक्क्याच्या वर प्रवासी हे चाळीस वर्षापेक्षा कमी असे तरुण प्रवासी त्या ठिकाणी चाललेले आहेत. आणि भारताचा गौरव, छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव आणि प्रेरणा याकरता ही सगळी तरुणाई चाललेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की या ठिकाणी चांद्यापासनं बांद्यापर्यंत आणि गडचिरोलीपासनं गडहिंग्लजपर्यंत जवळजवळ सर्व भागातले प्रवासी या ट्रेननी प्रवास करतायत. एक प्रचंड उत्साह आपला इतिहास, शिवरायांचा इतिहास जाणून घेण्याकरता या ठिकाणी दिसतो आहे. मला असं वाटतं या अतिशय चांगली ट्रेन सुरू केल्याकरता मी भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि आमचे आपले भारताचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांचे मनापासून आभार मानतो. तो सबसे पहले सभी को शिवराज्याभिषेक दिवस की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं. तीन सौ इक्यावन साल पहले आज ही के दिन स्वधर्म, स्वराष्ट्र, स्वभाषा इस प्रकार की त्रिसूत्री को लेकर हिंदवी स्वराज की स्थापना छत्रपति शिवराय ने की थी और ऐसे पवित्र दिन पर भारत सरकार के माध्यम से भारत गौरव यात्रा ट्रेन, जिसमें छत्रपति शिवाजी महाराज सर्किट आज शुरू किया गया है. पांच दिन छत्रपति शिवाजी महाराज की जो प्रेरणा स्थली है, चाहे फिर वो स्वराज की राजधानी रायगढ़ हो या फिर उनकी जन्मस्थली शिवनेरी हो, ऐसे कई जगह पर हमारे प्रवासियों को लेकर जाएगी. मैं प्रधानमंत्री मोदी जी का और रेलवे मंत्री अश्विनी वैष्णव जी का बहुत आभार व्यक्त करना चाहता हूं कि हमारी प्रेरणा और हमारी गौरव, ये दोनों को एक प्रकार से उजागर करने वाली, पुनर्स्थापित करने वाली और हमारी तरुणाई को प्रेरणा देने वाली इस ट्रेन को आज शुरू किया गया है. अभी अभी हमने हरी झंडी दिखाकर इसको रवाना किया है.
टूरिस्ट को कितना बढ़ावा मिलेगा जिस प्रकार का शुभारंभ हुआ है ट्रेन?
देखिए, पहले ही विजिट में पूरी ट्रेन फुल है. सात सौ दस प्रवासी इसमें प्रवास कर रहे हैं, डेढ़ सौ से ज्यादा महिलाएं हैं और सबसे खुशी की बात यह है कि अस्सी प्रतिशत से ज्यादा प्रवासी चालीस साल के नीचे के हैं. मतलब जो तरुणाई अपना इतिहास और अपना गौरव देखना चाहती है, वो इसमें प्रवास कर रही है.
प्रधानमंत्री ग्यारह ग्यारह साल कार्यकाल को हो गया है, उसको लेकर क्या कुछ कहेंगे? क्योंकि इसको लेकर विपक्ष लगातार चिंतन कर रहा है कि ग्यारह साल
देखिए, ये ग्यारह साल विकास के ग्यारह साल है, ये भारत गौरव के ग्यारह साल है, ये भारत को नई ऊंचाई पर ले जाने वाले ग्यारह साल है, ये भारत को दुनिया की चौथी सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनाने वाले ग्यारह साल है, ये भारत को आत्मनिर्भर बनाने वाले ग्यारह साल है. मैं इसके ऊपर कल विस्तार से बोलूंगा. आहे सातशे दहा प्रवासी त्याच्यामध्ये चाललेले आहेत, ज्याच्यामध्ये दीडशेच्या वर महिला आहेत. ऐंशी टक्क्याच्या वर प्रवासी हे चाळीस वर्षापेक्षा कमी असे तरुण प्रवासी त्या ठिकाणी चाललेले आहेत. आणि भारताचा गौरव, छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव आणि प्रेरणा याकरता ही सगळी तरुणाई चाललेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की या ठिकाणी चांद्यापासनं बांद्यापर्यंत आणि गडचिरोलीपासनं गडहिंग्लजपर्यंत जवळजवळ सर्व भागातले प्रवासी या ट्रेनने प्रवास करतायत. एक प्रचंड उत्साह आपला इतिहास, शिवरायांचा इतिहास जाणून घेण्याकरता या ठिकाणी दिसतो आहे. मला असं वाटतं, या अतिशय चांगली ट्रेन सुरू केल्याकरता मी भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि आमचे आपले भारताचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांचे मनापासून आभार मानतो.
सर, हिंदी में जाना चाहिए, सर, एक छोटा सा जाना चाहिए, गौरव यात्रा ट्रेन का शुभारंभ हुआ है।
मैं सबसे पहले सभी को शिवराज्याभिषेक दिवस की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं. तीन सौ इक्यावन साल पहले आज ही के दिन स्वधर्म, स्वराष्ट्र, स्वभाषा, इस प्रकार की त्रिसूत्री को लेकर हिंदवी स्वराज की स्थापना छत्रपति शिवराय ने की थी और ऐसे पवित्र दिन पर भारत सरकार के माध्यम से भारत गौरव यात्रा ट्रेन, जिसमें छत्रपति शिवाजी महाराज सर्किट आज शुरू किया गया है. पांच दिन छत्रपति शिवाजी महाराज की जो प्रेरणा स्थली है, चाहे फिर वो स्वराज की राजधानी रायगढ़ हो या फिर उनकी जन्मस्थली शिवनेरी हो, ऐसे कई जगह पर हमारे प्रवासियों को लेकर जाएगी. मैं प्रधानमंत्री मोदी जी का और रेलवे मंत्री अश्विनी वैष्णव जी का बहुत आभार व्यक्त करना चाहता हूं कि हमारी प्रेरणा और हमारी गौरव, ये दोनों को एक प्रकार से उजागर करने वाली, पुनर्स्थापित करने वाली और हमारी तरुणाई को प्रेरणा देने वाली इस ट्रेन को आज शुरू किया गया है. अभी अभी हमने हरी झंडी दिखाकर इसको रवाना किया है.
टूरिस्ट को कितना बढ़ावा मिलेगा, जिस प्रकार का शुभारंभ हुआ है ट्रेन?
देखिए, पहले ही विजिट में पूरी ट्रेन फुल है. सात सौ दस प्रवासी इसमें प्रवास कर रहे हैं, डेढ़ सौ से ज्यादा महिलाएं हैं और सबसे खुशी की बात यह है कि अस्सी प्रतिशत से ज्यादा प्रवासी चालीस साल के नीचे के हैं. मतलब जो तरुणाई अपना इतिहास और अपना गौरव देखना चाहती है, वो इसमें प्रवास कर रही है.
प्रधानमंत्री ग्यारह ग्यारह साल कार्यकाल को हो गया है, उस पर क्या कुछ कहेंगे, क्योंकि इस पर भी विपक्ष लगातार टिप्पणी कर रहा है कि ग्यारह साल में एक बार।
देखिए, ये ग्यारह साल विकास के ग्यारह साल है, ये भारत गौरव के ग्यारह साल है, ये भारत को नई ऊंचाई पर ले जाने वाले ग्यारह साल है, ये भारत को दुनिया की चौथी सबसे बड़ी.